खूप दिवसांनी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मी लावणी सम्राट किरण कोरे आणि मी तुम्हा सर्वांपैकी बऱ्याच जणांना माझा पुण्यातला स्टुडिओ बघायचा होता. सो हा व्हिडिओ खास तुम्हा सर्वांसाठी असणार आहे. माझा पुण्यातला स्टुडिओ कसा आहे आज तुम्हा सर्वांना मी दाखवणार आहे. So let's start. सर्वात आधी इथे आहे माझ्या आई वडिलांचा फोटो. ते आता ह्या जगामध्ये नाही आहेत, पण ते नेहमी माझ्या सोबत असतात. त्यानंतर इथे आहे माझ्यासाठी सगळ्यात स्पेशल असलेली गोष्ट, म्हणजेच माझ्या ट्रॉफीजचा सेक्शन. तुम्ही इथे बघू शकता, इथे स्वामी आहेत, त्यानंतर इथे लाडका बाप्पा आहे, त्यानंतर इथे आहेत माझे साई, त्यानंतर आहे कलेची देवता नटराज. हे आहे माझं ट्रॉफीजचं कलेक्शन आणि इथे आहेत माझे दोन यूट्यूबचे सिल्वर प्ले बटन्स. गाईज, हे सर्व ज्या ट्रॉफीज आहेत ते मागच्या फक्त दोन ते तीन वर्षामध्ये मी मिळवलेल्या आहेत. मी बरेच वर्ष झालं कॉम्पिटिशन्स बंद केले, त्यामुळे ह्या ज्या काही ट्रॉफीज तुम्हाला दिसत आहेत त्या सगळ्या शोच्या किंवा ॲज अ गेस्ट परफॉर्मर गेलेल्या ट्रॉफीज आहेत. त्यानंतर माझ्यासाठी सगळ्यात खास असणारी वस्तू म्हणजे माझं शूजचं कलेक्शन. सो तुम्हाला मी माझं शूजचं कलेक्शन दाखवतो. हे आहे माझं शूजचं कलेक्शन. इथे सगळे हे माझे शूज आहेत. खाली थोडे प्रीमियम आणि थोडे वेगळ्या टाईपचे शूज आहेत. त्याच्यामध्ये बरेच काही ब्रँड्स पण आहेत, काही नॉन ब्रँड्स पण आहेत. अं, मला व्हरायटी ऑफ प्रोडक्ट्स खूप जास्त यूज करायला आवडतं. तुम्ही इथे बघू शकता, ऑलमोस्ट प्रत्येक स्टाईलचा शूज तुम्हाला इथे दिसेल. ह्याच्यानंतर इथे सुद्धा वरती काही ट्रॉफीज आहेत आणि आता इथे आहे एक स्पेशल असा सोफा, जिथे माझ्याकडे आलेले गेस्ट वगैरे बसतात आणि क्लास चालू असताना इथे स्टुडंट सुद्धा बसतात. ह्यानंतर खूप स्पेशल गोष्ट तुम्हा सर्वांना मी दाखवणार आहे. आता इथे क्लोज आल्यावरती तुम्हाला दिसूनच जातील. सगळ्यात वरची जी पेंटिंग आहे ब्लू कलर शेडमधली, ती दिली आहे मला इरफाननी. त्यानंतर खाली जी पेंटिंग आहे ती दिली आहे तोफिकनी. त्याच्या बाजूचं जे फोटो मला बनवून दिलाय तो दिलाय संतोषनी. त्यानंतर माझा एक खूप छान फ्रेंड आहे अभिषेक म्हणून, त्यांनी खूप क्रिएटिव्ह पेंटिंग मला दिले. हे माझं so far one of the favourite art आहे. त्यानंतर गाईज, हे जे तुम्हाला दिसतंय हे माझ्या आयुष्यातलं सगळ्यात स्पेशल गोष्ट आहे. तुम्हा सर्वांना कदाचित माहीत असेल किंवा नसेल, पण एखाद्या न्यूजपेपरमध्ये जर असा पूर्ण डेडिकेटेड पेज तुम्हाला हवा असेल ॲडव्हर्टिजमेंटसाठी वगैरे, तर लाखो रुपये खर्च येतो, एक लाख ते आठ लाख दहा लाखपर्यंत. बट माझ्या कलेनी मला एवढं प्रेम दिलंय आजपर्यंत. हे राष्ट्रीय संचार न्यूजपेपरचं पेज आहे, जे फक्त आणि फक्त माझ्यासाठी छापून आलंय. अं, खरं तर मी स्वतःला खूप लकी समजतो की माझ्या कलेनी मला एवढी मोठी संधी दिली. तुम्ही बघू शकता, एवढं मोठं पेज फक्त माझ्यासाठी छापून आलं होतं न्यूजपेपरमध्ये. सो यानंतर माझ्यासाठी अजून एक खूप खास आणि खूप स्पेशल गोष्ट म्हणजे तुम्हा सर्वांना माहीतच असेल, जे सोशल मीडियावर माझ्यासोबत कनेक्टेड आहेत त्यांना माहिती आहे, मी लास्ट टू लास्ट इयर गेलो होतो थायलंडला एका इंटरनॅशनल डान्स कॉम्पिटिशनसाठी, जिथे मला फर्स्ट प्राईज मिळाले. सो त्याचा मेमरी बोर्ड बनवला आहे, मी दाखवतो तुम्हाला. चला, हा आहे माझा बँकॉकचा आणि थायलंडचा एक स्पेशल मेमरी बोर्ड. इथे मी सगळ्या माझ्या मेमरीज कलेक्ट केल्या. तुम्ही बघू शकता, इथे थायलंड लिहिलेलं आहे. इथं माझा थायलंडमध्ये केलेला स्पेशल लुक आहे. त्यानंतर इथे माझा परफॉर्मन्स करतानाचा एक व्हिडिओ. इथे करन्सीज मी चिटकवल्यात थायलंडमधला. हा एक मेमरी बोर्ड आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, सगळ्यात पहिले इथे आहे सिलेक्शन लेटर, जे मला बँकॉकला जाण्याच्या आधी भेटलं होतं. त्यानंतर हे आहे माझं फर्स्ट प्राईज भेटलं त्याचं सर्टिफिकेट. त्यानंतर माझं जातानाचं तिकीट, येतानाचं तिकीट. त्याचबरोबर मी तिथून अ, जो फिफ्टीन प्रो मॅक्स विकत घेतला होता त्याचा सुद्धा फोटो इथे दिसेल. बाकी इथे फेलिसिटेशनचे फोटोज आहेत. बँकॉकमध्ये मी, थायलंडमध्ये मी काय काय एक्सप्लोअर केलं, ह्या सगळ्या गोष्टी इथे आहेत. तुम्हा सर्वांना माहीतच आहे की मला बँकॉकमध्ये फर्स्ट प्राईज मिळाले, सो तिथे भेटलेला आहे हा गोल्ड मेडल. आता आपण बघूया बाकीचा स्टुडिओ. इथे आम्ही जस्ट असाच एक बेसिक आणि अस्थेटिक टाईपचा ट्रेडिशनल बॅकग्राऊंड बनवला आहे, जो आम्ही शूटसाठी वापरतो. आणि इथे वरती आहे ए सी. रिसेंटली तुम्हाला माहीतच असेल, मी ए सी बसवला आहे स्टुडिओमध्ये, कारण खूप जास्त गरमी पण वाढली होती आणि क्लासचे डेमो वगैरे चालू असताना मला ए सीची गरज पडते. त्यानंतर इथे आहे हा माझा photo. This is not just a photo, हा फोटो कम रायटिंग बोर्ड आहे. त्याच्यावरती मी क्लास घेतो. सो जेव्हा क्लास घेऊन होतो तेव्हा ब्लँक चांगला वाटत नसल्यामुळे आम्ही याच्या मागे हे फोटोज चिटकवत असतो आणि नेहमी तुम्ही बघितलं असेल, हे फोटोज चेंज होत असतात. त्यानंतर हा बॅकग्राऊंड आहे माझ्यासाठी खूप जास्त स्पेशल. तुम्ही प्रत्येक मेकअपच्या व्हिडिओमध्ये, फोटोजमध्ये हा बॅकग्राऊंड बघत असाल. इथे मी घेतो माझा क्लास. त्यानंतर इथे आहे माझी मेकअपची चेअर, जी माझ्यासोबत आहे ऑलमोस्ट तीन वर्ष झाले. जेव्हा मी नवीन मेकअप आर्टिस्ट झालो होतो तेव्हा मी ही चेअर विकत घेतली होती. याच्यावरती खूप सारे मॉडेल डेमॉन्स्ट्रेशन्स मी आजपर्यंत केलेत. त्यानंतर इथे वरती जे फ्लोरल डेकोरेशन आहे किंवा हा बॅकग्राऊंड आहे, तो स्वतः आम्ही हाताने बनवलेला आहे. हे फ्लोरल डेकोरेशन सुद्धा आम्ही रात्र रात्र जागून मी आणि माझ्या फ्रेंड्सनी स्वतःच्या हाताने केले. It is a totally D I Y. त्यानंतर इथे आहेत फोटोग्राफीचे बॅकग्राऊंड. तुम्ही माझ्या बऱ्याच फोटो व्हिडिओजमध्ये, मॉडेल्सच्या फोटो व्हिडिओजमध्ये बघत असाल. हे आम्ही शूटसाठी वापरतो. जेव्हा हवा असतं तेव्हा आम्ही त्यांना स्प्रेड करून वापरतो. काम नसेल तेव्हा आम्ही त्यांना असं बांधून ठेवतो. त्यानंतर इथे आहेत मिरर्स, ज्या मिररमध्ये माझे स्टुडंट्स त्यांची मेकअप आणि हेअरस्टायलिंगची प्रॅक्टिस करत असतात रोज. सो असा होता माझा studio. Last but not the least, इथे वरती सुद्धा काही ट्रॉफीज आहेत, ज्या ट्रॉफीज ठेवायला बिलकुल मला खाली जागा मिळत नाही. त्या ट्रॉफीज मी वरती शिफ्ट केल्यात. सो असा होता माझा स्टुडिओ. तुम्हा सर्वांना माझा हा स्टुडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच वेगवेगळ्या व्हिडिओजसाठी माझ्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.